स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
इस्लामपूर येथे साथीदार मंडळाच्या वतीने गणेश जयंती उत्साहात, भाविकांना प्रसादाचे वाटप. इस्लामपूर येथील साथीदार गणेश मंडळाच्या वतीने आज गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी श्री गणेशाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा करण्यात आली. साथीदार गणेश मंडळाची एकोणीसशे पासष्ट साली सुरुवात झाली असून मंडळाच्या वतीने गणेश चतुर्थी व गणेश जयंती या दिवशी मोठा उत्सव साजरा केला जातो. आज गणेश जयंती असल्याने सकाळी सात वाजता हुतात्मा बँक परिसरात श्री गणेशाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा आरती करण्यात आली. यावेळी मंडळाचा अध्यक्ष संकेत पांढरपट्टे, उपाध्यक्ष साहिल फल्ले, गजानन फल्ले, सोमनाथ फल्ले, सद्दाम पटवेकर, अमोल ठाणेकर, वैभव हवलदार, विनायक फल्ले, सिद्धार्थ फल्ले, उदय ठाणेकर, उदय परदेशी, विष्णू परदेशी, अल्ताफ तहसीलदार, गौरव खेतमर, निहाल कलावंत, निनाद पोटे, सुनील फल्ले, आसिफ पटवेकर, सचिन परदेशी, सौरभ फल्ले, रोहन निराळे, सदानंद परदेशी यांनी मोठ्या भक्तिभावाने दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना प्रसादाचे वाटप केले. संकेत पांढरमपट्टे.
साथीदार गणेशोत्सव मंडळ इस्लामपूर याची स्थापना एकोणीसशे पासष्ट साली झाली. कैलासवासी एम डी पवार साहेब, अशोक पवार माझे वडील, अशा इस्लामपुरातल्या दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत या मंडळाची स्थापना झाली. या मंडळाची खासियत म्हणजे आम्ही एकोणीसशे पासष्ट पासून गणेश गणपतीच्या महाप्रसाद हा आमचा महा आपल्या तालुक्यामध्ये फेमस आहे. बाजार दिवस बघून आम्ही महाप्रसाद करतो. सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या मंडळाचा महाप्रसाद चालू असतो. तसेच या मंडळाच्या माध्यमातून गोरगरीब जनता, या आमच्या भागातल्या सर्वसामान्य लोकांसाठी काय जमत तितकं आम्ही समाजकार्य करत असतो. त्या त्याच पद्धतीनं गणेश जयंती असेल, परवा झालेला आपला राम उत्सव असेल, अशा सामाजिक कामामध्ये आमच्या मंडळाचा मोठा वाटा असतो. या सामाजिक ह्याच्यामध्ये या इस्लामपूर शहरामध्ये आमच्या मंडळाचं खासियत असं आहे की सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येक माणसाला महाप्रसाद शेवटपर्यंत पुरवणे ही आमच्या मंडळाची खासियत आहे. आणि या भागातल्या सर्व लोकांच्या सहकार्यानं आम्ही हे मंडळ चालवतो चांगल्या पद्धतीने.